बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेने सावे यांच्या गाडीची काच फुटली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेतला आहे. मराठा आरक्षणामुळे राज्याचं वातावरण तापलेलं असतानाच ही घटना घडल्यामुळे चिंता व्यक्त केली जाते. मंत्री अतुल सावे यांचे छत्रपती संभाजीनगर शहरात दोन संपर्क कार्यालय आहेत. त्यापैकी सिडको N4 Pundlik नगर भागातील संपर्क कार्यालयाबाहेर शनिवारी दुपारी 12च्या सुमारास त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. ही घटना घडली तेव्हा मंत्री सावे आपल्या संपर्क कार्यालयात बसले होते. ते तिथे त्यांना भेटण्यासाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधत होते. तेव्हा अचानक एका व्यक्तीने त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. त्यात त्यांच्या कारची समोरील काच फुटली. इतर कोणतंही नुकसान झालेलं नाही. गाडीला दगड फेकून मारल्यानंतर हल्लेखोराने तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण उपस्थितांनी त्याच्या मुसक्या आवळून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. दगडफेक करणारा तरुण मनोरुग्ण असल्याची माहिती मिळतीये, पण त्याची पुष्टी झालेली नाही. या प्रकरणी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे राज्यात सध्या मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं आहे. या प्रकरणी दोन्ही समाजाच्या नेत्यांमध्ये दररोज वाकयुद्ध सुरू आहे. मंत्री अतुल सावे हे ओबीसी समाजाचे एक बडे नेते मानले जातात. त्यातच ही घटना घडल्यामुळे चिंता व्यक्त केली जाते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी सांगितलं की भारत वैश्विक बंधुत्वाच्या भावनेनं पुढे जातोय. जगात आपले कुणीही शत्रू नाही. प्रत्यक्षात जर आपला शत्रू असेल तर तो इतर देशांवरील आपलं अवलंबित्व आहे. हा आपला शत्रू आहे. भारताच्या या शत्रूला पराभूत करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. जर आपण इतरांवर अवलंबून राहिलो तर आपला स्वाभिमान दुखावणार आहे. आपण भावी पिढ्यांचे भविष्य धोक्यात घालू शकत नाही. म्हणूनच असं म्हटलं जातं की 100 समस्यांवरचा इलाज म्हणजे आत्मनिर्भर भारत. पंतप्रधान मोदी गुजरातच्या एक दिवसाच्या दौऱ्यावर आहेत. ते सकाळी 10 वाजता भावनगरमध्ये पोहोचले. त्यानंतर त्यांनी विमानतळ ते जवाहर मैदानापर्यंत रोड शो केला. इथून पंतप्रधानांनी भावनगर, सौराष्ट्र आणि गुजरातमध्ये कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचं व्हर्च्युअल उद्घाटन आणि पायाभरणी केली. या योजना बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालय, गुजरात मेरीटाईम बोर्ड आणि इतर राज्य मेरीटाईम बोर्डाशी जोडल्या गेल्या आहेत. त्यानंतर पंतप्रधान धोलेराचे हवाई सर्वेक्षण करतील. ते अहमदाबादमधील लोथलला भेट देऊन राष्ट्रीय सागरी वारसा संकुल NMHC ची पाहणी करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी निकृष्ट दर्जाची कामे केल्याप्रकरणी एका सरकारी अधिकाऱ्याची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात रोहित पवार सदर अधिकाऱ्याला तू काय गोट्या खेळत होतास का, खिशातून हात काढ असं म्हणताना दिसून येत आहेत.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणी जसा काका तसा पुतण्या म्हणत या व्हिडिओतील रोहित पवारांच्या भाषेवर आक्षेप नोंदवला आहे. कर्जत जामखेड हा रोहित पवार यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे येथील कामांविषयी ते नेहमीच जागरूक असतात. जामखेड तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयांच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आणि चालू आर्थिक वर्षातील विकास कामांचं नियोजन करण्यासाठी त्यांनी नुकतीच एक आमसभा घेतली होती. या आमसभेत एका व्यक्तीने एका योजनेतील काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याची बाब रोहित पवार यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर रोहित पवार यांनी सदर विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्याला बोलवलं. त्या अधिकाऱ्याने या प्रकरणी उचलण्यात येणाऱ्या पावलांची माहिती दिली. तसेच सदर कामावर देखरेख ठेवण्यासाठी पर्यवेक्षकांची नियुक्ती केल्याचंही सांगितलं. त्यावर तक्रारकर्त्यांनी आपल्या मोबाईलमधील कामांचे फोटो दाखवले. ते पाहून रोहित पवार यांचा पारा चढला. त्यांनी थेट सदर अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली.
अमेरिका आता H-1B व्हिसासाठी $1 लाख, अंदाजे 8.8 दशलक्ष रुपये अर्ज शुल्क आकारेल. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी व्हाईट हाऊसमध्ये या आदेशावर स्वाक्षरी केली. पूर्वी H-1B व्हिसासाठी अर्ज शुल्क 1 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत होतं. या व्यतिरिक्त Trump gold card, Trump platinum card आणि कॉर्पोरेट गोल्ड कार्ड सारखी वैशिष्ट्ये देखील सादर करण्यात आली आहेत. ट्रम्प गोल्ड कार्ड व्यक्तींना युनायटेड स्टेट्समध्ये अमर्यादित निवासस्थान देतं. अमर्यादित निवासस्थान नागरिकांना केवळ पासपोर्ट आणि मतदानाचा अधिकार देत नाही, तर अमेरिकन नागरिकाचे इतर सर्व फायदे देखील प्रदान करतं. वृत्तानुसार ट्रम्प यांनी केलेल्या या बदलांचा परदेशी नागरिकांवर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. कंपन्या आता फक्त सर्वोत्तम कौशल्य असलेल्या कर्मचाऱ्यांनाच नोकरीवर ठेवू शकतील. याचा थेट परिणाम भारतीय IT व्यावसायिकांवर होईल. हे बदल लवकरच लागू केले जातील. गेल्या वर्षी भारत हा H-1B व्हिसाचा सर्वात मोठा लाभार्थी होता. तो मंजूर व्हिसाच्या 71% होता. चीन 11.7 टक्क्यांसह दुसऱ्या क्रमांकावर होता. भारतीय IT take कंपन्या दरवर्षी हजारो कर्मचाऱ्यांना H-1B करारावर अमेरिकेत पाठवतात. तथापि इतक्या जास्त शुल्कात लोकांना अमेरिकेत पाठवणं आता कंपन्यांसाठी कमी फायदेशीर ठरणार आहे. 71% भारतीयांकडे H-1B visa आहे आणि या नवीन शुल्कामुळे मोठा आर्थिक भार पडू शकतो. मध्यम आणि प्रवेश स्तरावरील कामगारांसाठी व्हिसा विशेषतः कठीण होईल. कंपन्या नोकऱ्या आउटसोर्स करू शकतात, ज्यामुळे अमेरिकेतील भारतीय व्यावसायिकांसाठी संधी कमी होऊ शकतात.
नवरात्रोत्सवातल्या गरब्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश नाही अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेने घेतल्याचं समजतं. नागपूरमधील गरबा आयोजकांना त्यांनी तशा सूचना दिलीत. त्यामुळे ऐन नवरात्रोत्सवापूर्वी खडाखडी सुरू झाली आहे. देशात धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलाय. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांना धर्माच्या नावावरून राजकारण करून पोळी शेकायची आहे असा आरोप केलाय.
देशभरात सोमवारी 22 सप्टेंबर रोजी घटस्थापना होईल. त्या पार्श्वभूमीवर गरबा आयोजकांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी छोट्या शहरातून ते थेट मेट्रो सिटींपर्यंत गरब्यासाठी स्टेज, मंडप उभारणी सुरू झाली आहे. मात्र तत्पूर्वीच आरोप प्रत्यारोपांची राळ उठली आहे. नवरात्रोत्सव फक्त हिंदूंचा सण आहे, त्यामुळे गरब्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश नको. गरब्यामध्ये प्रवेश देण्यापूर्वी आधार कार्ड तपासा, त्यानंतरच प्रवेश द्या. मुस्लिम तरुणांनी गरब्यामध्ये प्रवेश केला तर त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, अशा सूचना विश्व हिंदू परिषदेने नागपूरमध्ये गरबा आयोजकांना दिल्याचे समजतं. त्याचे पडसाद राजकीय क्षेत्रातही उमटताना दिसत आहेत. येणाऱ्या काळात महापालिका निवडणुका आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस आक्रमक झाली आहे. त्यांनी या भूमिकेला विरोध केलाय. प्रत्येक गरब्यावर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची करडी नजर असणार आहे. विश्व हिंदू परिषद या संदर्भात पोलिसांशी भेट घेऊन त्यांनाही पत्र देणार असल्याचं समजतं. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या दोन्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवारातील शाखा आहेत. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून यावर्षी यावर अजून तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांची भूमिका काय असेल याकडेच साऱ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातही यापूर्वी अनेकदा विश्व हिंदू परिषदेने अशी भूमिका घेतली आहे.
मुंबईचा घास गिळण्यासाठी मुंबईतून सुरतला बुलेट ट्रेन निर्माण केली जाते. मुंबई लुटण्यासाठी हे सर्व सुरू आहे. मुंबईपासून इतर कुठेही ट्रेन का नाही, असा सवाल उबाठाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. तर 4 तारखेला पुण्यात उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, पण इतका दबाव आणून जयंत पाटील त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत म्हणून त्यांच्यावर राग आहे, म्हणून त्यांच्यावर अशी खालच्या भाषेत टीका करण्यात येते. महायुतीचे 90% आमदार हे वोट चोरीच्या माध्यमातून निवडून आले आहेत, असा टोलाही राऊत यांनी लगावलाय. संजय राऊत म्हणाले की नारायण राणे यांच्या मुलानं वडिलांचं नाव काढण्याचं सुरू केलंय, त्याला भाजपनं पाठीशी घातलं म्हणून ही सर्व घाण वाढत गेली आहे. आम्ही कधी कुणाचा बाप काढला नाही, त्यांचं कर्तृत्व काढलं नाही. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या वडिलांवर चुकीचं बोलणं अतिशय दुर्दैवी आहे. फडणवीसांनी त्यांच्या टीमला संस्कार शिकवावे. 12 ते 13 वेळेस समज देऊन जर हा माणूस ऐकत नसेल तरी त्याला तुमचा पाठिंबा आहे. संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी चित्रपट काढला म्हणजे त्यांना आनंद दिघे समजलं असं नाही. चित्रपटातील 90% गोष्टी या खोट्या आणि भंपक आहेत. गद्दार जर आमच्यावर चाल करून येत असतील तर कठीण आहे. अशा गद्दाराच्या वल्गना खूप पाहिल्या आहेत. राजेश मोरे कोण आहेत येऊ द्या.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने लाडकी बहीणसारख्या लोकप्रिय योजनांची घोषणा करून राज्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा केल्याची टीका विरोधकांनी केली आहे. त्याला आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. सध्या राज्यावर 9.32 लाख कोटी रुपयांचं कर्ज असून हे कर्ज राज्याच्या एकूण महसुलाच्या तुलनेत फार कमी आहे असं ते म्हणालेत. महाविकास आघाडीचे नेते राज्यावर कर्जाचे प्रचंड ओझे असल्याचा आरोप करत आहेत, पण अजित पवारांनी आकडेवारीसह हा आरोप फेटाळून लावला आहे. ते म्हणाले, राज्यावरील कर्जाचं प्रमाण नियमांच्या मर्यादेत आहे. सध्या राज्यावर 9.32 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. हे कर्ज राज्याच्या एकूण महसुलाच्या तुलनेत फार कमी आहे.
नियमानुसार राज्यावरील कर्ज एकूण महसुलाच्या 25% अधिक नसावं. त्यानुसार 2025-26 या आर्थिक वर्षात राज्याचे कर्ज एकूण महसुलाच्या केवळ 18.87% एवढंच आहे. हे प्रमाण अत्यंत सुरक्षित असून राज्याची आर्थिक स्थिती मजबूत असल्याचं दर्शवतं. त्यामुळे विरोधक, विशेषतः महाविकास आघाडीकडून करण्यात येणारे आरोप पूर्णतः निराधार आहेत. 2016 पासून राज्याच्या महसुलात झपाट्याने वाढ होत आहे. त्या तुलनेत कर्जाचं प्रमाण मर्यादेतच ठेवण्यात आलंय. यावरून सध्याचं सरकार राज्याची आर्थिक घडी व्यवस्थित बसवत असून अनावश्यक कर्जापासून दूर असल्याचं स्पष्ट होतंय.
अकोल्यातील शेतकरी संवाद सभेत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी वादग्रस्त विधान केलंय. शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी आक्रमक पावलं उचलावी लागतील असं तुपकर म्हणाले. सभेत भाषण करताना त्यांनी थेट इशारा देत म्हटलं, नेपाळमध्ये जेनझी आंदोलनादरम्यान जनता रस्त्यावर उतरली होती आणि सरकारला हादरे बसले होते. आपल्या शेतकऱ्यांनाही न्याय हवा असेल तर 2-4 मंत्र्यांना तुडवल्याशिवाय ही व्यवस्था कधीच जागी होणार नाही. याचवेळी मंचावर उपस्थित असलेले भारतीय किसान युनियनचे नेते राकेश टिकैत यांनी शेतकऱ्यांना आवाहन करताना म्हटलं की आपली जमीन हीच खरी संपत्ती आहे, ती विकू नका, कारण जमीन विकली तर पुढील पिढीचं भविष्य अंधारात जाईल. या सभेत बोलताना प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी त्यांना नुकत्याच झालेल्या जळगाव येथील आंदोलनानंतर दाखल झालेल्या गुन्ह्यांचा उल्लेख केला. जळगावातील आंदोलनात आम्ही फक्त जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट तोडलं, यानंतर राज्यात होणाऱ्या आंदोलनात आम्ही आता थेट कलेक्टरलाच तोडू, असा वादग्रस्त इशारा बच्चू कडू यांनी दिला. सभेदरम्यान शेतकरी कर्जमाफी, पिकांना योग्य हमीभाव आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत देण्याची मागणीही करण्यात आली.